प्रसन्न कोकण यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सतीश कदम. आम्ही आता आहोत देवगड किल्ला येथे गणेश दर्शनासाठी. चला तर मग.
इले हो बाप्पा इले हो, आमचे बाप्पा इले हो. कोकणातली भूमी नटली वेगळी, हिरवी गार आणि फुलान सगळी, सनई सुरणी ढोल ताशात, चार बाजूनी घुम घुमतात. बाप्पा इले हो, बाप्पा इले हो, आमचे बाप्पा इले हो, बाप्पा इले हो, बाप्पा इले हो, आमचे बाप्पा इले हो.
मुंबई सुनामी सगळीच इला, चकचकीत भांडी घासून केला, घरातले जिन्नस आणून ठेवला, परसव नडान साफ केला.
बाप्पा इले हो, बाप्पा इले हो, आमचे बाप्पा इले हो, बाप्पा इले हो, बाप्पा इले हो, आमचे बाप्पा इले हो. भीती रंगून हो सगळेच घेतला, आरा सजून लकलकाट केला, मंडपे कौंडाळा कांगणा बांधला, पंक्तीत सगळ्या मी जेवूक बसला.
आम्ही आता आलो आहोत देवगड किल्ला सकपाळ कुटुंबीय यांच्या गणपतीच्या दर्शनाला. गणपती बाप्पा,
मोरया. आमचा घरगुती गणपती 11 दिवस आहे, तर सगळ्यांनी दर्शनाला यावे.
गणपती बाप्पा.
मोरया.
सगळा कोकण तल्लीन झाला, दुःख कर्ज सारा विसरून गेला, कोकणातलो सण यो मोठ्यात मोठो, पडत नाही कशात पण जराही तोटो.
बाप्पा इले हो, बाप्पा इले हो, आमचे बाप्पा इले हो, बाप्पा इले हो, बाप्पा इले हो, आमचे बाप्पा इले हो. मिठाई मोदक करंजे खाणार, खरी दिवाळी आता कोकणात होणार. 1.5 5 7 10 दिवसांचे कोकणातले बाप्पा हो आमचे. बाप्पा इले हो, बाप्पा इले हो, आमचे बाप्पा इले हो, बाप्पा इले हो, बाप्पा इले हो, आमचे बाप्पा इले हो.
बाप्पाची शक्ती लई लई भारी, श्रद्धेच्या भक्तांका तोच होतारी. फुगडी भजना जोरात होणार, बाप्पा हो आमचे मजेत जाणार.
बाप्पा इले हो, बाप्पा इले हो, आमचे बाप्पा इले हो, बाप्पा इले हो, बाप्पा.
आम्ही आता आलो आहोत देवगड किल्ला, देवानंद माने यांच्या घरी गणेश दर्शनासाठी. यांचा 11 दिवस गणपती आहे, दर्शनाला या. बोला.
आमचा गणपती 10 दिवस आहे, दर्शनाला या.
ओके. सबस्क्राईब करा.